नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
शिवसेनेचे सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन. शेतकरी कर्जमाफी, नुकसान भरपाई आणि अनधिकृत बांधकाम थांबवण्याची जोरदार मागणी. शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीनं सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी कर्जमाफी संदर्भात जोरदार आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळावी, तसेच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार रुपये मदत मिळावी, तसेच मिरज शहरातील किल्ला भाग येथील खंदकामध्ये अनधिकृतपणे सुरू असलेल्या खुशी वन अपार्टमेंटचे काम तात्काळ बंद करावे, त्या संदर्भामधील सर्व कागदपत्र व बांधकाम मापाची तपासणी करून बांधकाम सील करावे, या संदर्भामध्ये आंदोलन करण्यात आलं. यावेळी शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख पैलवान विशाल सिंग राजपूत, उपजिल्हा प्रमुख महादेव मगदुम, मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख तानाजी सातपुते, सांगली विधानसभा क्षेत्र प्रमुख विष्णू आप्पा पाटील, तालुका प्रमुख प्रताप विचारे, उपजिल्हा संघटक संतोष पाटील, सांगली शहर प्रमुख मयूर घोडके, रुपेश मोकाशी, विराज बुटले, मिरज शहर प्रमुख महादेव हुलवान, बाळासाहेब हत्तेकर, शकीरा जमादार, कुपवाड शहर प्रमुख विठ्ठल संगपाळ, भगवानदास केंगार, लक्ष्मण वडार, मिरज शहर उपप्रमुख महेश लोंढे, पांडू लोहार, प्रशांत माने, आनंद राजपूत, सांगली शहर उपप्रमुख राम काळे, कुपवाड शहर उपप्रमुख रमेश गडदे, प्रभाकर गोरे, माधवनगर शहर प्रमुख किरण पवार, युवासेना मिरज शहर प्रमुख पैलवान कुबेरसिंग राजपूत, युवासेना मिरज शहर उपप्रमुख अब्दुल मोमीन, लखन भोरवत, अफसर नदाफ, उपशहर संघटक बबन गायकवाड, सनी कोरे, नंदू कदम, रोहन कोळी, शुभम उपाध्ये, कुंदनसिंग राजपूत, विभाग प्रमुख आर आर पाटील, ढवळी शहर प्रमुख विठ्ठल हुलवान, विभाग प्रमुख चंद्रकांत व्हरकल, मुन्नाभाई शेख, किरण कांबळे उपस्थित होते.
पन्नास हजार रुपये एकरी, शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये एकरी, शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये एकरी, शेतकऱ्यांचा सात बारा, शेतकऱ्यांचा सात बारा, शेतकऱ्यांचा सात बारा. मिरज शहर किल्ला भाग या ठिकाणी खंदकामध्ये खुशीवन या नावाने एक अपार्टमेंटचं काम चालू आहे. त्या अपार्टमेंटचं काम चालू असताना तर त्याला जी सेफ्टी भिंत घ्यायची असते दगडी किंवा विटाची आठ फूट नऊ फूट, तर तिथं दगडीची बा बांधकाम न करता ब्लॉक विटाचं बांधकाम करून तिथं तळघर काढायचं काम चालू केलंय कासिम मनेर यांनी, तर त्या ठिकाणी ती भिंत कोसळून सहा कामगार जखमी झाले, त्यातले दोन कामगार मृत्युमुखी पडले. तर ह्या लोकांच्यावर जे काय आता आघात झालेला आहे ह्या लोकांना न्याय द्यायला पाहिजे. आणि खुशीवन जे अपार्टमेंट आहे त्या ज्या जागेत त्यांनी अपार्टमेंट उभा करतायत त्या ठिकाणी त्यांना बांधकाम परमिशन कुणी दिली, तो खंदक आहे, तिथं बेसमेंट काढता येतंय का? ज्या ठिकाणी बांधकाम त्यांनी कॉलम खड्डे काढले त्या कॉलम खड्ड्याच्या मधून डीपी रोड गेलेला आहे, तर तो डीपी रोड अद्याप त्या लोकांनी सोडलेला नसून दाबून दणकून जागेला चारी बाजूने पत्रे मारलेले आहेत, आत बांधकाम चालू केलेलं आहे. त्या ठिकाणी बालकामगार सुद्धा आहेत. अद्याप मिरज महापालिका किंवा कामगार आयुक्त त्यांच्यावर का लक्ष घालत नाहीत ते आम्हाला अजून समजलं. ह्यांचं काही देवाणघेवाण आहे का आर्थिक? आम्ही मिरज पोलीस स्टेशनला आंदोलन मोर्चा करून त्या कासिम आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केलेला आहे. पण आमची प्रामाणिकपणे जिल्हाधिकाऱ्यांना आता मागणी आहे ते तात्काळ बांधकाम थांबवावं, त्या जागेची मोजणी व्हायला पाहिजे. जे कॉलम खड्डे काढलेत, जे परमिशन घेतले ते परमिशन प्रमाणे आहेत का? आणि आम्ही माहिती घेतली असता अद्याप त्यांना महापालिकेने कोणतीही परमिशन दिलेली नाही. तर मग ह्याने नालायकपणा करून बांधकाम कसं काय उभा केलं याची चौकशी व्हायला पाहिजे. महापालिकेचे काय अधिकारी, आयुक्त, उपायुक्त, बांधकाम संबंधित जे अधिकारी असतील ते लोक त्या लोकांना मॅनेज आहेत का? त्या लोकांनी पैसे घेऊन काय देवाणघेवाण केलेली आहे का? ह्याची चौकशी होणं गरजेचं आहे आणि ते बांधकाम तात्काळ बंद करावं या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केलेली आहे. सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख यांच्या आदेशाने आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय सांगली या ठिकाणी निदर्शने केलेली असून प्रामुख्याने आमच्या मागण्या अशा आहेत की शेतकऱ्यांना त्यांचा सातबारा कोरा केला पाहिजे. कारण एक वर्षापूर्वी आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी भाषणात त्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही निवडणूक जिंकून आल्यानंतर न सत्ता स्थापन झाल्या झाल्या आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला करणार, तर त्यांनी काय अद्याप कोरा केलेला नाही आहे. आणि पूरस्थितीमुळं सगळीकडे शेतकरी हवालदिल झालेला आहे. तर प्रत्येक शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी करून त्यांना प्रत्येकाला पन्नास हजार रुपये अशी मदत द्यावी. ज्या शेतकऱ्यांचे पाणी पूर येऊन गेला, जिथं माती खरडून गेली, माती काही शिल्लक नाही, त्यांना लाख ते दीड लाख रुपये अशी मदत करावी. आणि ही मदत त्यांनी दिवाळीच्या तोंडावर शेतकऱ्याला करून शेतकऱ्याचं तोंड गोड करावं असं माझी मागणी आहे. आणि जर यांना असं होत नसेल तर यांनी पुढच्या खाली करावं, सत्ता सोडावी. देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे भाजपचे काय बोलके पोपट असं म्हणत एक दसरा मेळावा उद्धव साहेबांनी करून आणि तीच मदत या शेतकऱ्यांना करावी. आम्ही तर आमच्या पद्धतीने मदत करतोयच, पण तुम्हाला जर सत्ता जर पाहिजे असेल, सत्ता भोगायची असेल तर तुम्ही मदत करा ना. तुम्ही का मदत करत नाही आहे? तुम्ही अदानी अंबानीला मदत करू शकता, त्यांना कोट्यवधी रुपयाचं कर्ज माफ करू शकता, तर शेतकऱ्यांना कर्ज का माफ करत नाही? तर का तर तुम्हाला शेतकरी आता नकोच आहे. प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्याची जागा ही अदानी अंबानीच्या घशात घालायची आहे, तुम्हाला तिथे इंडस्ट्रियल काढायचे आहे, असं यांचं चालू आहे कारभार. तर आम्ही या ठिकाणी या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचा जाहीर निषेध करतो. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा जाहीर निषेध करतो आम्ही या ठिकाणी. आणि आमच्या प्रामुख्याने ज्या मागण्या आहेत ते त्यांनी मान्य करा अशा या ठिकाणी त्यांना विनंतीही करतो.
Hirkani News करिता संपादक नजीर शेख.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.